गाडीला रस्ता दिला नाही एवढ्या क्षुल्लक कारणावरून पुण्यातील कोथरूड भागात प्रकाश धुमाळ नावाच्या छत्तीस वर्षाच्या व्यक्तीवरती गोळीबार करण्यात आलाय. जिथं ही घटना घडली ते हे मुठेश्वर मित्र मंडळ या ठिकाणी हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोर काल मध्यरात्री प्रकाश धुमाळ नावाची व्यक्ती त्याच्या मित्रांसह उभी होती. त्यावेळी निलेश घायवळ टोळीतील गुंड या ठिकाणी दुचाकीवरून निघालेले होते आणि रस्ता का दिला नाही एवढ्या क्षुल्लक कारणावरून मयूर कुंभारे नावाच्या निलेश घायवळ टोळीतील गुंडांनी गोळीबार सुरू केला. या गोळीबारानंतर प्रकाश धुमाळ नावाची व्यक्ती जखमी झाली. या जखमी व्यक्तीने पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि त्या दरम्यान या व्यक्तीचं रक्त या रस्त्यावरती सांडलं. पोलिसांनी हे मार्किंग केलेलं आहे, गोल जे आपण या खुणा पाहतो आहोत तर एक दोन तीन अशा, आणि त्यानंतर ही प्रकाश धुमाळ नावाची व्यक्ती स्वतःचा जीव वाचवण्यासाठी या दिशेनं पळाली. या प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीवरती तीन गोळ्या झाडण्यात आल्या, त्यापैकी मांडीला एक गोळी लागली आणि मानेला एक गोळी लागली असं सांगण्यात येतंय. आणि प्रकाश धुमाळ नावाची व्यक्ती या दिशेने पळाली. इथे ही काही घरं आहेत आणि या ठिकाणी राहणाऱ्या या व्यक्तींनी या प्रकाश धुमाळ नावाच्या व्यक्तीला पाणी दिलं. नक्की काय प्रकार घडला, तुमचं नाव आधी सांगा.
सचिन अशोक गोपालघरे, मी राहणारा इथला आहे.
बर. हां
तर रात्री आम्ही झोपाय चालल्यानंतर ना
हां
ते त्यांना बघितलं मी, तर म्हणलं आवाज झाल्यानंतर ना बघितल्यानंतर ना ते इथं बसले होते चौघ जण.
हां हां हां
तर त्यांना विचारलं की बाबांना तुम्ही कोण आहेत, तर ते म्हटले आम्ही इथले बाहेरून आलेलो आहे, जेवायला थांबलो, तुम्ही काय खाली जाऊ नका. म्हणलं झालं काय, तर म्हणले फायरिंग झालं. फायरिंग झालं झालं म्हणलं फायरिंग झालं लागलं कुणाला, ते म्हणले एकाला मांडीला गोळी लागली. म्हणलं पाणी वगैरे देऊ देऊ का, तर त्या खिडकीतनं त्यांनी पहिलं पाणी मागून घेतलं होतं आणि त्यांनी पहिलं दिलं. मग म्हणलं इथनं लवकर घेऊन जावं त्याला, गोळी लागली तर म्हटलं जखम झाली होती आणि रक्त वाहत होतं आणि त्याचं हे काय रक्त पडलेलं आहे ना, हे हे रक्त हां वरती रक्त सांडलेलं आहे.
अच्छा, इथं खूप सगळं रक्त या ठिकाणी सांडलेलं आहे त्या व्यक्तीचं.
तो तिथंच बसले होते, ते चौघ जण तिथं बसले होते.
अच्छा, वरती. बरं.
म्हणजे ज्याला एक गोळी लागली होती तो एक आणि त्याच्या संग तिघ जण होते.
अच्छा
त्यांना विचारलं तर ते म्हणले आम्ही इथे जेवून आलो होतो आणि अचानक आमच्या फायरिंग झाली.
अच्छा. तर या दिशेने देखील आपण ही जी व्यक्ती आहे प्रकाश धुमाळ ती पळत गेली ती पाहतो आहोत आणि त्यामुळं या दिशेला देखील आपण रक्त या व्यक्तीचं पडलेलं दिसून आलं.
हम्म
या ठिकाणी देखील काही वाहनं जी उभी आहेत त्या वाहनांना देखील या ठिकाणी हे रक्त लागलं.
हम्म हा हे
तर किती वेळ हा सगळा प्रकार सुरू होता?
साधारणतः ते अर्धा तास इथंच बसून होते.
बर
त्याच्यानंतर ना आम्ही त्यांना म्हणलं लवकरात लवकर तुम्ही दवाखान्यात जा आणि पोलीस वगैरे कंप्लेंट करा.
बर.
त्याच्यानंतर ते अर्ध्या तासाने निघून गेले. त्याच्यानंतर ना अर्ध्या तासाने पोलीस आले.
अर्ध्या तासाने पोलीस आले.
हो.
आता इथं एक गोष्ट सांगणं खूप महत्वाचं आहे, इथून अगदी काही मीटर अंतरावरती कोथरूड पोलीस स्टेशन आहे, जवळच आहे ना, म्हणजे इथून जर हाक मारली तरी पोलिसांपर्यंत जायला हवी, बरोबर?
हो, जवळ आहे. हो.
तरी हा सगळा प्रकार घडला आणि यातूनच प्रश्न निर्माण होतोय की या गुंडांना पोलिसांची जरब उरली आहे का? एक असा हा इमारतीला एक फेरा आमचा झालेला आहे. इथे पण हे रक्त, त्यानंतर या सगळ्या खुणा ज्या आहेत, इथं हे एक मार्किंग आहे पोलिसांनी केलेलं, त्यानंतर इथं एक मार्किंग आहे, पुढं एक मार्किंग आहे आणि त्यानंतर तिथे समोर ते मुठेश्वराचं मंदिर आहे जिथे हा सगळा प्रकार सुरू झालेला होता. आता प्रश्न असा आहे की हा सगळा प्रकार घडतोय, तुम्ही या ठिकाणी राहताय, तर म्हणजे वाटतं का की ह्या गुंडांना कुणाची भीती आहे असा जर प्रकार घडत असेल?
नाही, इथनं मागं असं कधी झालं नव्हतं इथं आणि आमच्या मनात पण नव्हतं की असं झालंय गोळीबार वगैरे काय.
बरं
तर बाहेर आल्यानंतर आम्हाला कळलं की असं झालं. इथनं आधी कधी झालेलं नाही इथं आणि सतत इथं रहदारी आहे, त्यामुळं एवढं काय कधी झालेलं नाही आणि रात्रीच्या वेळेस झालेलं आहे.
बरं हो
असं रहदारीमध्ये जास्त झालेलं नाही आणि अनोळखी चेहरे होते ते, ओळखीचे कोणी नव्हते ते.
बरं
तरी आपण पाणी वगैरे दिलं त्यांना आणि लवकरात लवकर पोलिसांचा नंबर मागत होते तर त्यांना शंभर नंबरला कॉल करा म्हणलं आणि पोलिसांना बोलवून घ्या तुम्ही आणि तुम्ही माणसाला घेऊन जावा.
अच्छा,
उद्या काय झालं इथं आमच्या इथं तर आम्हाला उत्तर द्यावं लागते. तर ते त्यानंतर त्या अर्ध्या तासांनी घेऊन गेले.
बरं, धन्यवाद. तर यांनी मदत केली ज्या व्यक्तीवरती गोळीबार झाला होता त्या व्यक्तीला. काही महिन्यांपूर्वी एक घटना घडलेली होती, रस्त्यावरून जाताना साईड दिली नाही या कारणावरून एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती आणि या मारहाणीमध्ये गजा मारणे टोळीतील गुंडांचा सहभाग होता. ज्या व्यक्तीला मारहाण करण्यात आली होती ते व्यक्ती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जवळची होती. पोलिसांनी कारवाई केली आणि असं आश्वासन दिलं होतं की या ज्या गुंड टोळ्या आहेत त्यांच्यावरती जरब बसेल अशी कारवाई होईल. निलेश घायवळ हे पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रातील खूप वर्षांपासूनचं नाव आहे. निलेश घायवळवरती हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी असे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. निलेश घायवळ सध्या जामिनावरती बाहेर आहे. पुण्याच्या बाहेर बऱ्यापैकी निलेश घायवळचं वास्तव्य असतं. मात्र या सगळ्या प्रकारातून ही निलेश घायवळची टोळी किंवा त्याच्यासोबत काम करणारे जे गुंड आहेत ते कशा प्रकारे आपली दहशत कायम ठेवून आहेत हे स्पष्ट होतंय. इथून जवळ या ठिकाणी डाव्या बाजूला कोथरूडचं पोलीस स्टेशन आहे, अगदी जवळ आहे, म्हणजे इथून काही अंतरावरती डाव्या बाजूला. आणि या ठिकाणी अशी जर घटना घडत असेल, रस्ता दिला नाही या एका क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीचा पाठलाग करून जर त्याच्यावरती गोळीबार केला जात असेल आणि दहशतीने ही व्यक्ती अर्धा तास गोळी लागल्यानंतर देखील बसून राहत असेल तर हा पुण्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती खूप मोठा प्रश्न उभा करणारी घटना आहे.
पुण्यात वाढणारी ही गुन्हेगारी सातत्याने चर्चेचा विषय बनलेली आहे. लोक याबद्दल वेगवेगळी कारणं देतात, यावरती उपाययोजना काय असाव्यात याबद्दल देखील वेगवेगळ्या अंगाने चर्चा होते. मात्र हे गुन्हेगारीचे प्रकार कुठे थांबताना दिसत नाहीत. काही दिवसांपूर्वी जी घटना घडलेली होती ती टोळी युद्धातून घडलेली होती, ज्यामध्ये एका टोळीने दुसऱ्या टोळीतील किंवा त्या टोळीतील नातेवाईकांवरती फायरिंग केलेलं होतं, आंदेकर आणि कोमकर. मात्र इथं जो सामान्य नागरिक आहे, ज्याचा काही संबंध नाही आहे गुन्हेगारी क्षेत्राशी, त्याच्यावरती हा गोळीबार जर होत असेल तर पुण्यात पोलिसांची जरब उरली आहे का? आणि या टोळ्या सातत्याने का पुन्हा पुन्हा अशी कृत्य करतायत? त्यांच्यावरती एकदाची कायमची जरब बसेल, त्यांच्या या कारवाया थांबतील अशी कारवाई का होत नाहीये? कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.